नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
मित्रमंडळी आपल्यासाठी काय करतील याचा नेम नाही. मित्रांनी आपल्या मित्राच्या लग्नात दिले खास गिफ्ट. जोडप्याला लग्नाचे गिफ्ट म्हणून त्यांच्या मित्रमंडळींनी चक्क बुलेट गिफ्ट दिले आहे. बरेचदा मित्रमंडळी आपल्या मित्राच्या लग्नात काही ना काही अनोखे गिफ्ट देत असतात. यामध्ये आता आणखीन एक भर पडली आहे. मित्र झाले उदार, मोठ्या मनाने जोडप्याला लग्नात दिलं सध्याचं सर्वात महागडं गिफ्ट. नवरा नवरी आनंदाने नव्या आयुष्याला सुरुवात करताना शुभेच्छा म्हणून दिले जाणारे हे गिफ्ट काहीतरी खास असावे असे आपल्याला कायम वाटते. असाच विचार करून हे खास गिफ्ट अर्थात लग्नाचे गिफ्ट म्हणून त्यांच्या मित्रमंडळींनी लग्नात चक्क बुलेट गिफ्ट दिले आहे. सद्गुरू मंगलदास महाराज कल्लपवाडी, तालुका अक्कलकोट येथे दिनांक 16 फेब्रुवारी 2025 रोजी मल्लिकार्जुन आवराद व कावेरी हळले तसेच महेश आवराद व पौर्णिमा बिराजदार यांनी नुकतीच लग्नगाठ बांधली. लग्नाला जाताना आपण नेहमीच काही ना काही गिफ्ट देत असतो. आपल्या शुभेच्छांबरोबर हे गिफ्ट त्या जोडप्यांसाठी कायम आठवण म्हणून त्यांच्या सोबत राहावे असा आपल्या त्यामागील उद्देश असतो. यामध्ये कपड्यांपासून वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तूंचा समावेश असतो. नव्या आयुष्याला सुरुवात करताना शुभेच्छा म्हणून दिले जाणारे हे गिफ्ट काहीतरी खास असावे असे आपल्याला कायम वाटते. असाच विचार करून या मित्रमंडळींनी आपल्या मित्राला नव्या आयुष्याची सुरुवात करण्यासाठी लग्नाचे गिफ्ट म्हणून चक्क बुलेट गिफ्ट दिले आहे. सुरुवातीला हे अनोखे गिफ्ट पाहून या नवदंपत्याला काहीसे आश्चर्य वाटले, पण नंतर त्यांनी आपल्या मित्रांनी प्रेमाने दिलेले हे महागडे गिफ्ट स्वीकारले. यावेळी सिद्धाराम येमडे, बसवराज इमडे, प्रशांत हत्ते, धानप्पा जवळकुटे, किरण अमरोटे, डॉक्टर अभिजित तुळजापुरे, शंकर परगोंद, सोमेश्वर कारले, मनोज अंबळगे, अनिल हत्तरके, शिवा होतगे, केदार हिरेमठ, गुरुराज तंबाके आदी मित्रपरिवाराचा यामध्ये समावेश आहे. विशेषतः या प्रसंगी LICचे अधिकृत प्रतिनिधी सचिन जोकारे व संतोष मुगळे यांनी उपस्थिती दर्शवून वधूवरास भेटवस्तू देऊन त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.